इगतपुरी तहसील कार्यालयात महिला सरपंच आरक्षणाची सोडत उपविभागीय अधिकारी तथा जिल्हाधिकारी ओमकार पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी तहसीलदार अभिजित बारवकर, निवासी नायब तहसीलदार धनंजय लचके, निवडणूक नायब तहसीलदार वर्षा वाघ आदींच्या उपस्थितीत लहान मुलींच्या हस्ते आरक्षण सोडत पार पडली. या प्रसंगी जनसमुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होता. अधिक माहिती ओमकार पवार यांनी दिली आहे.
आज दिनांक 30/7/2025 रोजी इगतपुरी तालुक्यातील ज्या 96 ग्रामपंचायतीची आरक्षण सोडत आज काढण्यात आलेली आहे, तर याच्यात बिगर अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायती 32 होत्या आणि अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायती ह्या 64 होत्या. धन्यवाद. आणि याची जी सोडत आहे ही चिठ्ठ्यांद्वारे आपण काढण्यात आलेली आहे आणि ती सोडत प्रक्रिया अतिशय शांततेत पार पडलेली आहे. आणि माझ्या नागरिकांना असे आव्हान असेल की याचप्रमाणे आपल्या ज्या ग्रामपंचायतीच्या येणाऱ्या निवडणुका आहेत त्याही शांततेत आणि सौहार्दात पार पाडाव्यात.
RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, इगतपुरी.